हो ना, थोडं मागं सरक, थोडं बंद कर डोळे, हात पुढं कर.
उघडू का?
उघड, बघ हातात काय.
छान छान आहे.
कसं वाटलं?
छान वाटलं.
आवडलं का?
आवडलं आवडलं आवडलं.
आवडलं? घाल मग पायात.
हा घाल.
घाल तू पायात घालून घे. थांब एक मिनिट.
आता त्याला एक माणूस पाहिजे.
ते निघना गेले का? एक मिनिट,
निघालं.
हळू काढ.
ते दिसणार तरी बाई.
थांब, मी घालते तुला पायात. बघ किती छान दिसलायला पायात तुझ्या.
छान छान.
खुश?
हा खुश.
आता तुला सांगलेले हो, आता याच्यानंतर काही हो, किती परिस्थिती येऊ दे, कशी येऊ दे, पायातून काढायचं नाही, माझ्या माघारी मोडायचं नाही. हा, ते पहिलेचे मोडलीस झालं. आता आता मोड नको बघ, मी सांगलाले हो काही बी अंगावरचं. तुला ते कसं दिसलाल ते का ते भिकाऱ्याच्या आणि पाय दिसलाल ते. आता बघ बरं किती छान वाटलेलं. आता असं बघायची सवय आहे तुला, पायात, कानात, गळ्यात असलं की जरा बरं वाटते. मोडू नको हा, लक्ष राहत देत जा असं फिरवत.
ते एक परिस्थितीमुळे मोडते.
तसं नाही, परिस्थिती काही हो.
ते का वाया गेलं का?
वाया गेलं नाही, पण मोडू नको. आता बघतच बसतेलाच.
नाही आहे बाई, काय की सोनं चमकू लागले. एवढं सोनं फिरू दिले का म्हणलं बाई.
नाही नाही, ते हे आहे हा चमकीचं मणी राहणार का त्याच्यामध्ये, हां छान वाटा म्हणून ते चमकीची मणी घातले.
अच्छा अच्छा.
प्रीतम, आईचे पाय बघ कसे दिसलाल्यात.
बघले छान छान.
कसं दिसलाले?
आता जाते निघून. आता वाळे हे चेन घेतली, आता सगळं घेतले, आता जाते निघून.
कुठे जाते?
त्याला माहित आहे मी कुठं जाते.
तुला आमच्याशिवाय कोणी नाही ना, आम्हाला तुझ्याशिवाय कोणी नाही. कुठं जातीस? आ होय प्रीतम,
हो ना, कुणाला राहते बाई.
राजे कोणा तर लागते का लागणार?
जाऊ दे आता, पैसे दे.
कुठले पैसे आता?
दे.
ते पॉकेटात पैसे ठेवायचं रारा.
दे. आई दे बघून ना.
बघा आता हाय का पैसे म्हण.
हे हाय काय काय हिला पाकिट भेटल्या बाई, रिकामच ठेवाव का? याच्यात काय तर नाला पाहिजे ना.
त्याच्यात ती चैन चैन ठेवायलाच दिलेली आहे तुला ते.
नाही, चैन पायात पडली की.
पाकिट बघ, जेव्हा चैन काढून ठेवायची असली तेव्हा ठेवायचं पाकिट.
नाही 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 नाही, तसलं लंडी करू नको. चाल. लंडी करू नको.
होय रे प्रीतम, आईला पैसे म्हणते माय.
त्याला विचारायचं ना कसं, बापाला एक बार मागलेलं, मला एक बार मागलेलं, बापाला एक बार मागलेलं, मला एक बार मागलेलं पैसे.
अरे प्रीतम,
2 रुपये दे म्हणाला, 2च रुपये दे आई म्हणाला.
कसं म्हणलाल तर?
2च रुपये दे आई, मग असं करतो, 2च रुपये दे आई, दे ना, किती दिवस झालं म्हणून.
बघा आजीची नाताची नौटंकी.
आता का करू?
होय, तुला पैसे कशाला प्रीतम?
मी म्हणले रामाला, म्हणले रामा त्याला 2 रुपये, ह्याला 2 रुपये दे बाबा म्हणले.
दिलं का मग रामाना?
दिला.
देते रामा, माझ्याकडून घेतोय, तुम्हाला देतोय.
मग आता त्यानं कुठून आणल?
वा वा वा.
हां.
त्यानं 10 रुपये कुठून आणले पण दादानं?
अरे त्यानं ठेवल तर रे रुपया रुपया, तू तस का कर?
बघा ह्यांना
कसा ना.
अरे
वस्तू बी घ्या, पैसे बी द्या, सगळंच करा.
ए,
काय सांगा, काय धमक्या देते येईन, धमक्या डायरेक्ट.
माझे पैसे भेटले, दे ते गुणानं दे.
धमकीच.
हां, दे.
बघ, धमकीच.
या काय?
काय करावं लागलं नीट सांग बरं.
पोटातून काढावं लागलं.
सांग मला, दाखव.
असं डॉक्टर आला, असं चाकू घेतला, फाडलं, खोललं, काढलं.
इकडे बघ. तू व्हिडिओ बघितलास का कुणाचं बघितलास?
चिप्स. अरे चिप्सच कसं काढलं म्हणा चिप्स.
बघितलं आम्ही.
आलूचे राहतात ना रे.
मोबाईलवर बघितलं पण.
कोण दाखवलंय तुला?
पप्पाच्या.
अरे दुसरं काहीतरी त्या चिप्स सोबत काहीतरी पॅक झालं असेल त्या पाकिटामध्ये, मग ते चिप्स सोबत काहीतरी खाल्लं असेल, लेकरू लहान असेल, ते अडकलं असेल कशामध्ये.
हा, बरोबर. हा.
त्याच्यानं म्हणते बाहेरचं काहीच खात जाऊ नका. ते कुरकुरे बी तुला म्हणले, ते कुरकुरेचे व्हिडिओ आलं तर ते जाळ लावलेलं. ते मोबाईल कशाला? ते दे इकडे ठेव, घरात ठेव.
सांगतो आज.
ते हे
आणि तू कुरकुरेचे व्हिडिओ किती दिवसापासून दाखवणार होतीस?
ते कुरकुरेला बी काहीतरी मध्ये केमिकल राहिलेले, जाळलं का जाळ लागलेले, ते खाऊ नको म्हटलं तर ऐकनात लेकरं बी.
मी आता बंद केलं ना ते कुरकुरे खायचं. दादा खावलेला विचार नका, बिस्किट खावलेलं चॉकलेटचे.
बरं केलंस. घेऊन ये लवकर ये, लय वेळ जाऊ नको बाहेर.
तेच आण बघ, शाबूचे, पोट भरतय.
10ला आहे ते.
हा.
10ला आहे ते.
हा, मग माणसे एक एक आण.
20च आहे.
हां, पुरे पक्क झालं. तुम्ही दोघं खाल्ला जा.
पाच वाले बी आहेत.
5 मिनिटं.
जा.
तू खाल्लास म्हण ना. देवनी म्हणलं तर ऐका ना
होय, कुणाचं
ना, तर लेकराला लेकरं बी ऐकत नाही तर काही नाही. तेच म्हणलं.
दुकानामध्ये एक रोज का नाही एवढं का ना खावाच वाटतं लेकरावाला. मग तुम्ही देणार तर कसं करतात, ये 1 रुपया दे, 2 रुपये दे, 5 रुपये नाहीत म्हणले की 2 रुपये दे, 1 रुपया दे म्हणतात लेकरं. मग आता कसं करावं म्हणलं की.
डोळ्याचं अजून थोडंसं राहिलंय.
हा, थोडं राहिले.
कवा जाते किती एक
जाते.
डोळे भगभग करतात.
चष्मा घे, जाते नाही तर आणि कंचोटली होती बघ दुसरी.
चष्मा तुटले माझा, चष्मा एक घ्यायचा आहे. माझा चष्मा तुटून गेले पार.
घे.
डोळ्याला चष्मा नाही.
घे.
त्या कॉम्प्युटरवर काम करायला की आग, असं आग होत्या डोळ्यात.
मग घे ना बाबा.
उद्या घे.
हो, आताच ठेवू ना मध्ये.
जाताना घेऊन जाते.
आताच ठेवू मध्ये गडबड. हे फाटणार आहे हे फार.
इकडे दे, काढून दे रे आईला.
अण्णा, किती चड्डीच फाडली.
राम राम काहीच करणार.
या.
त्या रामाला बी वनवास होतं. त्या रामासंग सोबत सोबत ह्या रामाला बी वनवास आहे.
दात गेलं.
ह्या रामाच्या सीताला बी वनवास.
हनुमानाला पण.
वनवासाच वनवास. इकडे दे, मी काढून देतो. कातरा, कात्रीनं कातर असं मधातूनच. आईचं एक कातर, माझं बी एक कातर.
माझ्या पायाला लागले बाबा.
त्याला प्रियबारी त्याचे पप्पा काही तर कर लागते वाटतं ना.
केली की ते अर्धा केल्यात, अर्धा हाय. इमाईन म्हणून उडायला ते उडच ना. एक त्याला 10 रुपये दिला बाटीला आणि काय की आणायला 10 रुपये दिला आणि काय की आणायला 10 रुपये दिला. काय काय की म्हणलं अजून काय की चमचे आणायचे राहिले.
त्या काय कामाच, त्या काय कामाच उडत नाही.
आता करलेल्या तर करे की रे.
मला पण करायचं आहे, मला घेऊन दे काही.
ते कातरण.
इकडं 2 मिनिटं.
या खायला हे.
हम्म.